नमस्कार मित्रांनो, Vishal vlogs1214 YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्या सर्वांचं लाडका, अखंड महाराष्ट्र लाडका लाडका, ज्यानंदिनी अखंड महाराष्ट्र हातरून ठेवले असा आपला देव बकासुर 4 तारखेला पळतोय. नक्की कोणत्या मैदानामध्ये? तर अशी अपडेट भेटते की किनाईमध्ये आपला देव बकासुर पैठण दिसणार आहे. आणि पायरा नक्की कोण आहे? तर काल मैदान झालं महाराष्ट्र केसरी मैदान, तुम्हाला माहिती आहेच. 2 नंबरच नंदी घेऊन काय पळालाय, अक्षरशः टॉपमध्ये पळाला. फक्त थोडासा नंदी कमी पडला, नाहीतर नक्कीच काहीतरी केलं असतं. पायरा नक्की कोण आहे बकासुरचा ह्या मैदानामध्ये? कारण की दोन मैदान संपन्न होत आहेत 4 तारखेला. तर मित्रांनो, एक होतं आहे की नाही येते आणि दुसरे एक 51,000चं काहीतरी बक्षीस आहे मित्रांनो. तर दोन मैदानं 4 तारखेला होत्यात. ते मला तर वाटतंय की प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे की नाही येते टू व्हीलर. तर त्या मैदानामध्ये आपल्याला बकासुर पळताना दिसेल. तर पायरा नक्की कोण? कारण की असं वाटतंय आपल्याला की घरचीच गाडी पायताना दिसेल. कारण की तुम्हाला माहिती आहेच, महाराज पण टॉपमध्ये पळतोय, फक्त त्याला पायरा चांगला भेटा नाही आणि कुठेतरी गाडी फॉल होती गटाला, काय होतंय तुम्हाला माहिती आहेच. नक्कीच ही जोडी घरचीच गाडी एकत्र आल्यावर काय स्पीड लागेल, नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि नक्कीच चांगलं स्पीड लागणार गाडीला, कारण की महाराज चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळतोय, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे महाराज आणि बकासुर पळाली तर नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये नक्कीच ही काहीतरी करणार बरं का. आणि दुसरा एक आहे तो म्हणजे वादळ, आपल्या बकासुरच्या दावणीतला एक कोहिनूर हिरा, ते म्हणजे वादळ. नक्कीच ह्या दोन्ही नदीपैकी एक नंदी आपल्या बकासुरबर पळायला पाहिजे. मला असं वाटतंय मित्रांनो, की घरचीच गाडी एकदा तर हाणून बघायला पाहिजे एका त्या मैदानामध्ये. आणि नक्कीच घरची गाडी हाणल्यावर काही स्पीड लागेल नक्कीच आपल्याला कळेल. कारण की तुम्हाला माहिती आहेच, विठ्ठलांना पण जास्त करून घरचीच गाडी हाणत्यात, घरचीच गाडी मित्रांनो मैदानामध्ये असते, तुम्हाला माहिती आहेच. आणि फायनलला पण राहतात गाड्या, कारण की विठ्ठलांना म्हणतात की पायऱ्याचं लय अवघड आहे, पायऱ्या भेटत नाही टॉपचा नंदी असून पण. आणि आपल्या बकासुरला पण जास्त टॉपचंच नंदी मित्रांनो भेटत नाही आहेत. इतका टॉपचा नंदी असून ते तुम्हाला माहिती आहेच, रेकॉर्ड ब्रेक आहे मैदान, रेकॉर्ड ब्रेक मैदान मित्रांनो कोणती कोणती आपल्या बकासुरनी तुम्हाला माहिती आहे जिंकल्यात. आणि खरंच 12व्या हिंद केसरी झाला, जोक नाही आहे. त्याच्यामुळे तरी आपल्या बकासुरला जेवढा प्रॉब्लेम येतोय पायऱ्याचा, तर दुसऱ्या नदीला काय किती प्रॉब्लेम येत असेल. त्याच्यामुळे मला तर वाटतंय की घरची गाडी एकदा हाणून बघायला पाहिजे चांगलं. नक्कीच घरची गाडी काहीतरी करणार. वादळ किंवा महाराज ह्या दोन्ही नदीपैकी एका नदीबरोबर कोणत्या पण मैदानामध्ये पैठणी दिसाय पाहिजे, नक्कीच दिसेल येणाऱ्या 4 तारखेला. तर हे दोन्ही नदीपैकी एक नदी जर पाहिला बकासूर बरं नक्कीच काहीतरी करणार. तर नक्कीच आजचा व्हिडिओ होता की आपल्या बकासूर पळताना दिसेल 4 तारखेला बरं का. आणि उद्या आपण तशी व्हिडिओ घेऊनच येऊ तुमच्यापर्यंत. नक्की कन्फर्म उद्या 4 तारखेला पळणार आहे का? नक्कीच पळेल बरं का, कारण की महाराज आणि बकासुर ही टॉप जोडी पाहिली तर खरंच इतकं स्पीड लागेल गाडीला, टॉपचं स्पीड लागेल. नक्कीच पळवावा, मामाने पण निर्णय घ्यावा आणि एका मैदानामध्ये घरची गाडी पळवावा, नक्कीच चांगलं स्पीड लागेल घरची गाडीला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला सांगायचं होतं. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.